पद्माकर मामा भाचे कोल्ड्रिंक हाऊसचे मालक सुहास हजारे यांचे दुःखद निधन. वेताळपेठ येथील पद्माकर मामा भाचे कोल्ड्रिंक हाऊसचे मालक सुहास बळवंत हजारे, वय 42, यांचे आकस्मिक दुःखद निधन झाले. पोलीस मित्र असोसिएशन इचलकरंजी शहर उपाध्यक्ष सरस्वती हजारे यांचे चिरंजीव व प्रसिद्ध पद्माकर कोल्ड्रिंक हाऊसचे मालक पद्माकर लोले यांचे ते भाचे होत. सुहास यांच्या आकस्मिक जाण्याने कुटुंब, नातेवाईक व मित्रपरिवारामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मागे आई, पत्नी, दोन मुले, मावशी, विवाहित बहीण, भाऊ असा परिवार आहे. रक्षा विसर्जन रविवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता इचलकरंजी येथे आहे. Police of India News Media, Ichalkaranji.